नमस्कार, Madhuri's Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दर्श अमावस्या म्हणजे दीप अमावस्या याच्याबद्दल थोडीशी माझ्या ह्याच्याप्रमाणे अनुभवानुसार तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. मी माझ्या घरी पण कशी करते तेही तुम्हाला सांगणार आहे. तर दर्श अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या ही आपल्या हिंदू संस्कृतीला खूप महत्त्वाची असते. तर हे कसं आहे, तर आपल्या श्रावण महिन्याची सुरुवात ही कायम दर्श अमावस्येनी होते. तर त्या दिवशी आपण काय करतो, तर छानपैकी चौरंग मांडतो, सगळे दिवे स्वच्छ घासून घेतो, सगळं देवघर आपलं स्वच्छ करून घेतो आणि जे कोणी मांसाहार करतात ते पूर्ण सगळे श्रावणामध्ये सगळं घरातलं स्वच्छ करून श्रावणाची खूप छान सुरुवात करतात. जे अगदी मांसाहार खातात हे करतात, कारण श्रावण महिन्यात मांसाहारावर्ज्य असतो. तर अशा ह्या दीप अमावस्याला गटारी अमावस्या असे हे म्हणतात. खरं तर हे बरोबर नाही आहे बरं का, तर हे अपप्रचार लोक करतात. तर त्या दिवशी दिव्याची पूजा करायच्या ऐवजी मांस खातात, दारू पितात आणि एन्जॉय करतात. तर असं करू नये बघा तुम्ही, कारण ह्या पूर्ण आधी पावसाळ्याचा काळ असतो, तर त्यावेळेस आपल्या शरीरातला दोष वाढलेला असतो, त्यामुळं आणि स ते जे मांस असतं ते खूप जड असतं पचायला, त्यामुळं आपल्या शरीरावर त्याचा पूर्ण परिणाम होतो. तर म्हणून चातुर्मास ह्या चार महिन्यामध्ये चार महिने पाळतात. पाळणारी लोक खूप पाळतात, कमीत कमी श्रावण महिना तरी पाळतातच पाळतात, अगदी खूप खाणारे सुद्धा पाळतात. आणि जे लोक नाहीत खात तर ते सुद्धा व्यवस्थित चातुर्मास वांग खात नाहीत, बटाटा खात नाहीत, कांदा खात नाहीत, कारण या काळामध्ये वात तयार होतो, सगळं होतं. तर अशा ह्या दीप अमावस्याला प्रत्येकाने आपल्या गटारी अमावस्या असं नाव न देता आपली दीप अमावस्या, दर्श अमावस्या असं करून आपल्या घरात छान पूजा करावी. तर मी कशी माझ्या घरामध्ये पूजा करते, तर एक छान देवघर सगळं स्वच्छ करून घेते आणि चौरंग देव्याची पूजा करून घेते देवाची, आणि सगळे दिवे स्वच्छ आधी घासून पुसून लखलखीत करून घेते. मग तुमच्याकडं किती समई असू दे, निरांजन असू दे, अजून काही दुसऱ्या गोष्टी असतात त्या सगळ्या हे करतात. कोण कोण कंदील बिंदील हे सुद्धा पूर्वीची लोकं ठेवायची, कारण त्या काळी फक्त तेच असायचं ना. मग ते सगळं, आणि त्यावेळेस कंदिलात किती छान दिसत असेल ना पूर्वीचा लख प्रकाश येते. तर ते जे कोण आहे दिवे दिवे करतात हल्ली, म्हणजे समया निरांजन हे सगळं स्वच्छ मांडून एक चौरंग घेऊन त्यावर लाल फड किंवा हे करून त्याच्यावर दिवे ठेवावेत, त्याला तेल घालावं. आणि सांगू का, सगळ्या देवात तेल, सगळ्या दिव्यात तेल घालायची गरज नाही आहे, तर एकाच दिव्यामध्ये तेल घालावं आणि तो दिवा लावावा. तर त्या अगोदर काय करायचं, गंध लावायचं, हळदी कुंकू गेज करायचं, वस्त्र घालायचं, अक्षदा घालायच्या, दिवा लावायचा. त्यावेळेस लाह्या पण लाह्या त्यावर व्हायच्या, घा वाह व्हायचे बरं का पूर्वीची लोकं, म्हणजे मी वाहते म्हणून, तुमच्याकडं काय आहे मला माहीत नाही. मग ती छान दिवा लावून दीप अमावस्येची पोथी असती, दर्श अमावस्येची, ती पोथी वाचायची, आरती पण आहे, ती आरती करायची आणि त्या दिवशी नैवेद्याला उंडे करतात. तर उंडे तयार करून ते दिव्याला प्रसादाला म्हणून दाखवायचे आणि म्हणजे आमच्याकडं करतात ते. आणि एक छान कणकीचा दिवा पण करायचा हळदी घालून आणि तोही लावायचा, ठेवायचा तिथं. तर अशी ही मी पूजा करते आपली साधी त्याला. आणि दुर्वा आघाडा हे पण घालायचं सगळं. तर ह्या दिवसात सगळीकडे हिरवळ असते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. पण हे बघा, असंही म्हणून जाऊ नका, श काही मुली नोकरी करणाऱ्या असतात, त्यांना लवकर बाहेर पडायचं असतं. तर ह्या ह्या दीप अमावस्येचं हे कुठलंही हे करू नका, मनाला भावेल अशी मनपूर्वक पूजा करा, मनोभावे नमस्कार करा आणि तुम्ही तुमच्या उद्योगाला जावा. तुम्हाला दीप अमावस्या ही नक्की आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार तर नाही. तर अशा ह्या दीप अमावस्याला सर्वांना सर्वांचं तुमचं स्वागत आहे. पण खरं सांगू का, ह्या दीप अमावस्याचे गटारी अमावस्या असं म्हणू नका, अपभ्रंश करू नका. बघा तुम्हाला किती प्रसन्न वाटेल. तर हे श्रावण महिन्याची सुरुवात आहे. तर श्रावण महिन्यामध्ये किती छान छान सुंदर सुंदर सगळे सण येतात. रक्षाबंधन असतं, नागपंचमी असते, हे सगळ्या ह्या गोष्टी आपल्या ह्या श्रावण महिन्यामध्ये करतात. तर सांगू का, नारळी पौर्णिमेला सुरुवात होती, न तिकडचे ते कोकणी लोक ते वाहून आपल्या ह्याची सुरुवात करतात, कारण भरती ओहोटी ह्या गोष्टी खूप सुंदर माहिती आहे. श्रा हे म्हणजे सुंदर श्रावण महिना आहे, प्रसन्न आहे. सगळ्या मुलींना बायकांना नटायला थटायला मिळतं. घरी कोण कोण सत्यनारायणाची पूजा करतं, कुणाचं व्रतवैकल्य असतात तेही श्रावण महिन्यामध्ये करतात. आणि आपल्या संपूर्ण घरात वातावरण हे सुंदर असं करतात, धार्मिक वातावरण घरात तयार होत असतं ह्या श्रावण महिन्यामध्ये. तर अशा ह्या श्रावण महिन्याची सुरुवात दीप अमावस्येपासून होते. तर अशा ह्या दीप अमावस्येचं तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबियाकडून खूप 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 शुभेच्छा. तर तुमच्याही घरी कशी पूजा करतात, काय करतात हे मला नक्की सांगा. मला माझ्या ह्या थोड छोट्याशा नवीन या वयामध्ये यूट्यूब चालू करून मला तुम्हा सर्व तुमच्याकडून सर्वांचं मदत हवी आहे किंवा मला तुम्ही सगळ्यांनी फॉलो करावी अशी माझी इच्छा आहे. तर सर्वांनी मला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करावं. तर माझ्या ह्या तोडक्या बोडक्या भाषेमध्ये मी तुम्हाला छोटीशी माहिती सांगितली, कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हा सगळ्यांना दर्श अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा.